Good morning. कसे आहात सगळे? छान ना? मी पण मस्त आहे. आज आपले एक अगदी जवळचा टॉपिक आपण डिस्कस करूया. आपली युवशक्ती का बेरोजगार आहे? Why our youth are unemployed? आता आपण सगळीकडे बघतो, मोर्चे बघतो, हां, स्ट्राईक्स बघतो, अहो नोकरी नाही म्हणून सगळीकडे आपण पेपरला वाचतो, टी व्हीवर बघतो, सगळीकडे बातम्या ह्या बघतो. ह्याला काय कारण आहे? माझी मतं मी म्हणते. पहिलं कारण मला वाटते आपलं एज्युकेशनल सिस्टम आहे. आपली मुलं B A, B S C, B com, B E काही होतील तर झाल्यावर त्यांचं ते काही करू शकत नाही आहे. कोण तर त्यांना जॉब देणारा पाहिजे. त्यांच्याकडे काही स्किल नाही आहे. म्हणजे आपली शिक्षण व्यवस्था त्यांना स्किल बेस्ड एज्युकेशन देत नाही. त्याच्याशिवाय आपलं सिलेबस आउटडेटेड आहे. आज त्याचा उपयोग नाही आहे आणि त्याच्यामुळे कितीतरी मुलं बाहेर पडली तरी त्यांना ॲक्च्युअल ते काय शिकलेत त्याचं ज्ञान नाही आहे. म्हणून असं म्हटलं जाते, इवन शिकलेली मुलं नोकरीसाठी येतात, त्यांच्यातले फक्त टेन पर्सेंट आर एम्प्लॉयेबल. त्यांना त्यातलं काहीतरी ज्ञान आहे. हे ज्ञान का मुलांना मिळत नाही? नुसतं ते बुकिश म्हणजे वाचायचं, पाठ करायचं, चिंतन करत नाही, क्रिएटिव्हनेस वापरत नाही, त्याच्याबद्दल ॲक्च्युअल ज्ञान मिळवत नाही. आणि हे बघा, फक्त आपण कॉलेजेस, शाळांना दोष देऊन नाही चालणार. का म्हणजे आज आपण इंटरनेटचे जगात आहोत. तुमच्या हातात मोबाईल आहे, तुम्हाला काय हवं तर मिळण्यासारखं आहे. मग तुम्ही काहीतरी स्किल का डेव्हलप करत नाहीये?
शिक्षण घ्या तुम्ही, शिक्षण घेऊ नका म्हणत नाही मी, पण त्याच्याबरोबर काहीतरी स्किल बेस्ड एज्युकेशन. मला वाटते प्रत्येकानं स्किल बेस्ड एज्युकेशन घ्यायला पाहिजे. आज आता कितीतरी आता B A, B S C, B com ह्याचं सोडून द्या, इंजिनियरसुद्धा कितीतरी मुलं नोकऱ्या नाहीत म्हणून रडताना आपण बघतो. आज आता ए I, artificial intelligence, इंटेलिजन्सला खूप डिमांड आहे. आपले किती इंजिनियर मुला मुलींना हे ए आयचा वापर करता येतो? हे बा सरळ माझा प्रश्न आहे, किती जणांना वापर करता येतो? आणि हे सगळ्याला बेसपाशी आपण गेलो तर आपल्या आईबाबांची पण थोडीफार ते चूक आहे, मुलांची पण आहे. का म्हणजे आपल्याला ते ॲक्च्युअल इंटरेस्ट आहे का त्या फील्डमध्ये हे आपण बघत नाही. आपण मेंढरांगत चांगले मार्क मिळाले म्हणताना इंजिनिअरिंगला घातला, का घातला? अमुक अमुक मुलगा इंजिनिअरिंगला आहे, त्याला अमुक एवढा पगार आहे. आपलं लक्ष सगळं पगाराकडे, आपण ते पैसेसाठी शिकतोय, आपण शिक्षण घेण्यासाठी शिकत नाही, ज्ञान प्राप्तीसाठी शिकत नाही. त्यामुळे तुम्ही तुमचे इच्छेविरुद्ध शिक्षण घेता, त्यामुळे ते तुमचं क्रिएटिव्हनेस काहीच बाहेर पडत नाही, तुम्ही काहीच विचार करू शकत नाहीये. त्यामुळे पहिली गोष्ट काय करायची असली तर आपण आपले मुलांचं इंटरेस्ट बघायला पाहिजे. मार्कांकडे बिलकुल बघू नका, त्याचं इंटरेस्ट बघा. त्याचा इंटरेस्ट देत असला का नाही तो पुढे ते काही भरपूर करू शकतो. इंटरेस्ट नसला की नुसतं तो ते सर्टिफिकेटसाठी अभ्यास करतो, सर्टिफिकेट मिळवतो, झालं. आणि at the end of the day आपण कॉलेज, सरकार कोणालाही दोष देऊन उपयोग नाही. आपल्याला आपले मुलांचं आयुष्य घडवायचं आहे. त्यामुळे त्यांना काय येते, त्यांना कशात इंटरेस्ट आहे, ते कशात सक्सेसफुल होतील हे आपण बघायला पाहिजे.
आपण त्यांना वेगवेगळे स्किल्स शिकवायला पाहिजे. तर स्विमिंग असेल, ड्रायव्हिंग असेल, कम्प्युटरचं असेल, बाकी काही ऑनलाईन भरपूर हल्लीची मुलं खूप, काही काही मुलं खूप शहाणी आहेत. हे आपण का मिळवायला मागे पडतो? हे ज्ञान आपल्याला असलं का नाही, तुम्हाला कुठेही डिमांड आहे. You are welcomed. आता रिसेंटली मी गावाकडे बघितलेलं उदाहरण सांगते तुम्हाला. आता पोस्टात सगळीकडे ऑनलाईन झालेलं आहे आणि जॉबला होती ती माणसं फिफ्टी फाईव्ह फिफ्टी सिक्सची असेल, त्यांना तेवढं फास्ट जमत नव्हतं. मग तिथे जवळ राहणारा एक डिप्लोमा करणारा मुलगा रोज यायचा तिथे, त्यांना तर शिकवायचा, त्यांची ती कामं करून द्यायचा, म्हणजे मदत करायचं करायला त्यांना. हे सगळं तो करत होता. हे बघा, ते मुलाचं ज्ञान पण एनहॅन्स होते, एट the same time ह्या लोकांना पण मदत होते. No doubt after fifty fifty five काही लोकांना अवघड जाते आणि नोकरी पण सोडू शकत नाहीत ते, का त्यांची गरज असेल. त्यामुळे अशा वेळी तुम्ही सगळीकडे वेलकम्ड व्हायला पाहिजे. तुम्हाला नॉलेज असलं का नाही, तुम्ही प्रत्येकाला हवे हवेसे वाटता. त्यामुळे मला वाटते सरकार, शिक्षण व्यवस्था हे सगळे बदल आपण बोलण्यापेक्षा आधी आपली मुलं आणि आई वडील, का म्हणजे डायरेक्टली इफेक्टेड कोण आहेत? हे दोघं आहेत का नाही? मुलांना नोकरी लागते, आई वडिलांना पण, त्यामुळे कौतुक तरी होतेच, चांगलं पण होते. त्यामुळे पहिलं आपण ह्याच्याकडे लक्ष द्यायला पाहिजे. नुसतं मार्कांकडे मुलांना अभ्यास करा, हे करा, नो डाऊट समजायला पाहिजे त्यांना, ह्याच्याकडे मागे लागू नका. मुलाला आवड कशात आहे हे बघा. कोणी कधी हल्लीचे काळी काही करू शकते. आमची एक ओळखीची मुलगी बी टेक केली. बी टेक झाल्यावर तिला मनासारखी नोकरी काही लागेना, तिचे मनातले तिचे स्वप्नासारखं. ती डान्स पण शिकलेली होती तिथली, पण ती अगदी काय म्हणेन, खूप ते ना तिथल्या डिग्र्या विशारद आणि काय काय हे सगळं मिळवलेलं होतं. त्यामुळे तिनं भरतनाट्यमचे class by the same time चालू केले. एवढी मुलं यायला लागली तिच्याकडे शिकवायला, का म्हणजे तिचं भरतनाट्यम शिकवायची कला एवढी सुंदर होती. फक्त मुलंच नव्हे, मग मुलींना आपल्या छोट्या सोडायला आलेल्या आया म्हणाल्या, आम्हाला पण शिकव की गो ताई, आम्ही पण एनरोल करतो. आज तिची मोठी डान्स अकॅडमी आहे. आता तिला दुसरं काही करायचं नाही आहे. ती म्हणतीये ती त्या डान्स अकॅडमीच पुढे नेणार आहे. त्यामुळे स्किल असले का नाही आपल्याला कुठेही मरण नाही. फक्त आपण कधी कधी आपले स्किल्स, आपली आवड ओळखायला कमी पडतो. तसं आपण करायला नको. आपण आपले मुलांच्या आवडी जरा जाणून घेतल्या आणि त्याचेप्रमाणे त्यांचं शिक्षणात त्यांना सपोर्ट केला की ते आयुष्यात आनंदी पण होतील, यशवंत पण होतील. त्यामुळे मला तर वाटते उगीच बेरोजगारी, अनएम्प्लॉयमेंट, अमुक तमुक बडबडत बसण्यापेक्षा आपण सगळे कामाला लागायला पाहिजे, आपले मुलांच्या आवडीनिवडी शोधायला पाहिजे आणि त्याचेप्रमाणे त्यांना सपोर्ट करायला पाहिजे. ओके, ह्याच्याबद्दल तुमचं काय मत आहे हे पण मला कळवा. Have a good day.